गुलाब तोडे.
थोडे.
हो, ह्या आता खूप चालतात, सगळ्यांना आवडेल अशी ही डिझाईन.
याची डिझाईन खूप सुंदर आहे.
हे फॅन्सी आयटम आलेले, ते नवीन आलेलं आहे आणि हे मिरर वर्क आहे.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत Pune तील Kharadi मध्ये नगर रोडवर असलेल्या Ranka Jewellers या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील Bangles चं कलेक्शन बघणार आहोत.
नमस्ते, Ranka Jewellers Kharadi मध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्याकडे जे Bangles ची व्हरायटी आहे त्याची माहिती आपल्याला सांगत आहे. आपल्याकडे हे कलकत्ती पॅटर्न आहे. हे पूर्ण सेट सहा साडेआठ तोळ्यामध्ये बनलेलं आहे आणि ह्याची डिझाईन पूर्ण एकदम मस्त आहे. ही रवाळ बनलेली आहे आणि हे मिरर वर्क आहे.
मिरर वर्क आहे.
हो, मिरर वर्क आहे. तर हा सहाचा सेट आहे. तुम्हाला चार पाहिजे तर तुम्ही चार पण घेऊ शकता, तुम्हाला दोन पाहिजे तर दोन पण घेऊ शकता.
चार घेऊ शकतो आपण. ओके ओके, पूर्ण सेटचं.
कमी वेटमध्ये पूर्ण सेट आहे.
ओके ओके. आणि हा आपला किती कॅरेटचा आहे?
हे बावीस कॅरेटचं आहे.
बावीस कॅरेट.
हो, हा एक कलकत्ती पॅटर्नच आहे, नवीन आलेला आहे. हे पेन्सिल कलर आहे आणि हे कसं आहे, एखाद्याची साईज मोठी असेल तर त्यांना सुद्धा येईल, कारण ह्याला स्क्रू आहे.
ॲडजस्टेबल आहे.
हो,
ओके. आणि ह्याचं किती वेट आहे?
याचा आहे फक्त अडीच तोळ्यात दोन.
अडीच तोळ्यामध्ये दोन Bangles.
हो, दिसायला पण मोठे आहेत आणि वजन पण कमी आहे.
सुंदर डिझाईन आहे. कमी
त्यामध्ये हे एक फॅन्सी आयटम आलेले आहे.
फॅन्सी,
हो, दिसायला मोठं आणि कमी वेटमध्ये.
कमी वजनाला मिररवर.
हो, ह्याला मिरर वर्क म्हणतात.
ओके,
हे खूप छान डिझाईन आहे.
हे सुंदर आहे.
हो, आणि हे सिंगल सिंगल तुम्ही घालू शकता आणि शिवाय आतून प्लेन आहे, म्हणजे हाताला टोचणार नाही, काही नाही.
हम्म. हाताला टोचणार नाही. ओके. याचं किती वेट आहे ह्या दोन Bangles?
याचं फक्त तीस ग्रॅममध्ये दोन, तीस.
वीस ग्रॅममध्ये. तीस थर्टी ग्रॅम.
हो,
आणि छोट्या आहेत त्या
छोट्या आहेत त्या अडीच तोळ्यातच दोन आहेत.
अडीच तोळ्यामध्ये दोन.
हो, हे अशा सुंदर डिझाईन आहेत. हे दोन दोन पीसचा सेट आहे. हा आपण एक एक घालू शकतो.
ओके,
त्यात हा स्पेशली चंदन Bangles आहे. हे खूप सुंदर आहे. हे आता खूप चालतात.
ट्रेंडिंग आहे.
हो, खूप ट्रेंडिंग आहे याची. आणि त्यात हा ह्याचं वजन फक्त त्रेचाळीस चव्वेचाळीस ग्रॅम आहे.
याचं वजन किती आहे? चव्वेचाळीस ग्रॅम.
हो, तसंच हा एक सेट आहे.
ओके, मस्त आहे.
हो, ह्याचे फ्लोअर जे आहे, फ्लोअर जे डिझाईन आहे ना, खूप, हो, खूप मस्त आणि हँडमेड आहे.
फ्लावरची डिझाईन, हँडमेड,
स्पेशली ह्याला स्क्रू आहे, मग हे तुम्ही कोणी पण घालू शकता.
साईजचा इश्यू नाही आहे.
हो, साईजचा इश्यू नाही आहे.
याचं किती वेट आहे?
ह्याचं फक्त सात तोळे आहे.
सात तोळे.
हो, सात तोळ्याच्या दोन आहेत.
ओके, याची डिझाईन खूप सुंदर आहे पण.
हे खूप सुंदर आहे. हे एक एक घातलं ना तरी पण हात कसा असा भरून दिसतो.
हां, भरून भरून दिसणार.
हो, तसंच हे थोडासा शेप वेगळा आहे ह्याचा.
ओके, हं. कड्या टाईप यामध्ये कडे.
हो, कडा टाईप. हा पण एक एक पीस घातला ना तरी पण सुंदर दिसते. याला पण स्क्रू आहे.
सगळे ॲडजस्टेबल आहेत.
हो, तुम्ही हे एक जरी हातात घातलं ना तर हात असा भरून दिसतो.
ओके. हं, छान दिसतं. ह्याचं वजन किती आहे?
ह्याचं वजन आठ तोळे.
आठ तोळ्यामध्ये.
हो, समजा एखाद्याला लाईट वेटमध्ये मोठी दिसायला पाहिजे असेल तर ही फक्त तेहतीस ग्रॅममध्ये.
ओके. हां, तेहतीस ग्रॅममध्ये.
हो,
ओके.
आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे,
हं. मोठं दिसतंय खूप ते कमी वजनामध्ये.
कमी वजनात मोठी.
ओके. आणि ह्याच्यात आपल्याला कंपल्सरी दोन पीस घ्यावे लागतील.
हो, दोन पीस घ्यावं लागतं.
आणि हा आहे हा दोन नंबरचा.
हो, हो पण होलो पॅटर्न आहे.
अच्छा.
हा पण कमी वेटमध्ये भरीव. असं वाटतं की एक Bangles तीन तोळ्याची असेल, पण ही फक्त तीन तोळ्याच्या दोन आहेत.
हां, तीन तोळ्याच्या दोन आहेत.
हो, खूप सुंदर डिझाईन आहे.
खूप सुंदर आहेत ह्या. आणि ह्या त्याच्या पाठीमागच्या आहेत.
हे चपट्यामध्ये, हा कुणाला गोल शेप नको असेल, त्यांना चपट्या पाहिजे असेल तर ही पण चपट्यामध्ये आहे.
हां,
खूप छान रेखीव डिझाईन आहे ह्याची पण.
याचं किती वजन आहे?
ह्याला ग्लॉसी फिनिशिंग आहे थोडीशी.
हां,
हे साडेतीन तोळ्यातच दोन आहे, दोन आहे.
साडेतीन तोळ्यामध्ये दोन आहेत.
साऊथ इंडियन डिझाईन आहे, ज्याला टेम्पल म्हणतात.
साऊथ इंडियन. हां,
हे पण आता महाराष्ट्रामध्ये खूप चालतंय. तर हो, टेम्पल ज्वेलरी.
टेम्पल ज्वेलरी.
त्यात स्पेशली आता हे नवीन डिझाईन बनवून आलेली आहे, गुलाब गुलाब तोडे.
गुलाब तोडे.
हो, जे कलकत्ती पॅटर्नमध्ये पण होतं, आता टेम्पलमध्ये पण आलं.
हां, टेम्पलमध्ये आहे.
बघा ह्याची गुलाबाची किती छान रेखीव डिझाईन आहे, सुंदर आहे. आणि त्याला स्टोन पण आहे पिंक कलरचा, त्यामुळे एकदम उठून दिसतंय.
स्टोन आहे,
आणि दुसरं म्हणजे याला स्क्रू आहे, म्हणजे हे कोणी पण घालू शकतं.
कोणी पण घालतात.
एकच एक पाठीमागं घातलं ना तर एकदम सुंदर दिसणार.
हां, याचं वजन किती आहे?
याचं वजन आहे पाच सहा तोळे.
सहा तोळे.
हो
आणि हे बावीस कॅरेटमध्येच बनतं का?
हो, बावीस कॅरेटमध्येच आहे. फक्त हे टेम्पल आहे. हो, Polish temple.
Temple polish, temple polish. हे पण आपल्याला दोनच घ्यावे लागते.
हो, दोनच घ्यावं लागते. तसं हे ज्यांना सिंपल तोडे टाईपमध्ये पाहिजे असेल टेम्पलमध्ये तर हे तोडे.
हां, ओके. ह्याचं किती वजन आहे?
ह्याचं वजन आहे सा पासष्ट ग्रॅम.
पासष्ट ग्रॅम.
हो, हेवी लुक आहे, मजबूत आहे.
हां,
आता हे चार चारचे सेट आहे, टेम्पलमध्ये आहेत. हे लग्नासाठी वगैरे घालायचं असेल तर पूर्ण असा सेट पण आहे आपल्याकडं.
अच्छा.
हां, हो, लग्नासाठी वगैरे मॅचिंग पाहिजे असेल तर पूर्ण सहाचा सेट आहे.
हा ब्रायडल आहे का? ओके.
याचं किती वेट आहे?
ह्याचा आहे बारा तोळे. बारा तोळेमध्ये पूर्ण सहाचं पॅटर्न आहे.
ओके.
हां, हे टू प्लस फोर बँक आणि ह्याच्यात गुलाबाची डिझाईन अशी खूप छान बनलेली आहे, त्यांनी एकदम मस्त उठून दिसते ते.
लुक छान आलाय त्याचा.
हो, लूक छान येतो. आणि त्याच्यासोबतच हे रस रवाळची डिझाईन आहे आणि त्या गुलाबाच्या मध्ये एक असा स्टोन दिलेला आहे, तो पण खूप सुंदर आहे.
स्टोन पण आहे, खूप सुंदर.
ज्या हिरव्या बांगड्यामध्ये एकदम मस्त दिसणार.
हे आपली एकदम छान दिसणार.
हो
आणि आपली महाराष्ट्रीयन टाईप दिसते, महाराष्ट्रीयन ज्वेलरी.
हो, महाराष्ट्रीयन टाईपचं टेम्पल आहे पूर.
आणि बाकी हे चारचा सेट आहेत काय?
हो, हे चारचा सेट आहे. तुम्हाला जर सहाचा पाहिजे असेल तर आपण सहाचा बनवून देतो.
अच्छा, कस्टमाइज करून मिळेल आपल्याला.
हो, कस्टमाइज करून देतो.
ह्याचं वेट कितीपासून चालू होतं साधारणतः चारचा एखादा सेट घेतला आपण तर?
चार चारचा आहे तर सहा तोळ्यात चार बनतात.
ओके.
हो,
आणि ह्या दोन ठेवलेत हे छोटे पाठीमागे. हां, हं.
हे हे दोन जे आहेत ना, हे मागं घालतात, ह्याला तोडे म्हणतात.
कडे, हां, तोडे,
हां, समजा तुम्ही सहाचा सेट घातला तर त्याच्या पाठीमागं एक एक घालू शकता, त्याने लुक खूप छान येतो.
हां, ओके, हां,
आणि ह्यात जी कोयरीची डिझाईन आहे ना, ती खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे हिरव्या बांगड्यामध्ये ही एकदम सुंदर दिसणार आहे.
हं. उठून दिसणार. ओके. त्याचं डिझाईन पण खूप छान आहे.
हो, खूप सुंदर आहे. आणि ही जी डिझाईन आहे ना, ही अशी वरून आहे, त्यामुळं अजून सुंदर दिसते ही डिझाईन. ह्या आता सगळ्या डिझाईन ज्या आहेत त्या फॅन्सी आहेत.
फॅन्सी बँगल आहे.
हो, फॅन्सी Bangles आहेत. त्यामध्ये पण हे जर घेतलं तर ह्या रोडियममध्ये, हो, ह्याचा शेप पण वेगळा दिलेला आहे.
रोडियम पॉलिश. हं.
खूप सुंदर दिसतात हे हातात घातल्यावर. बघा, ह्याचं फक्त अडीच तोळे.
याचं किती वेट आहे? अडीच तोळ्यामध्ये. सुंदर आहेत ह्या बांगड्या.
हो, कमी वेटमध्ये खूप सुंदर डिझाईन आहे.
हां, डिझाईन पण वेगळं ह्याचं,
हो, तसंच ह्या जर दोन बघितल्या तर ह्याला इनॅमल कलर दिलेला आहे,
व्हाईट आणि पिंकमध्ये.
इनॅमल वर्क आहे आणि तिथं मधी मधी एक एक स्टोन दिलेला आहे, त्याच्यामुळं उठून दिसते ही डिझाईन.
हां. आणि ह्याचं किती कॅरेटमध्ये बनतात ह्या?
हे बावीस कॅरेटमध्येच बनतं.
बावीस कॅरेटमध्येच बनतात.
हो
ओके. आपण ह्या दोन घेऊ शकतो म्हणजे
हो, दोन घेऊ शकता. आता ह्या दोन ज्या आहेत ते ह्याला एडी स्टोन आहे.
एडी स्टोन.
हो, हे एकदम असे शायनिंग मारतात. मिरर पॉलिश आहे, एडी स्टोन आहे. ह्या एक एक घालू शकता तुम्ही. आणि शिवाय आतून प्लेन आहे, म्हणजे टोचणार पण नाही.
प्लेन आहे. ओके. याचं किती वेट आहे?
हे डेली यूज ह्याचं, हो, डेली यूज करू शकता तुम्ही.
हे डेली यूजसाठी आहेत.
हे फक्त चार तोळ्यात दोन आहे.
चार तोळ्यामध्ये दोन.
हे बाकीचे आहेत हे फॅन्सीमध्ये, हे सगळे रोडियममध्ये वेगवेगळे डिझाईन आहेत.
फॅन्सीमध्ये
हे पण इनॅमल कलर आहे, त्याला पण बारीक बारीक स्टोन आहेत, जे हे स्टोन पडणार नाहीत.
पडणार नाहीत.
हो, कारण ते आतमध्ये पूर्ण पॅक केलेले आहेत, त्यामुळे ते पडणार नाही.
ओके. आणि हे सगळे दोनचे सेट आहेत, आपण दोनच घ्यावे लागतील.
हो, दोन दोनचे सेट आहे.
ओके.
आता ही आहे बघा, ही एक वेगळी डिझाईन आहे. ह्यात रोडियम पॉलिश पण आहे, रोज गोल्ड पण आहे, अमेरिकन डायमंड पण आहे आणि कट वर्क पण आहे.
अमेरिकन डायमंड पण आहे. कटवर्क आहे.
त्यामुळे ही डिझाईन तर खूप सुंदर वाटते, सगळ्यांना आवडेल अशी ही डिझाईन आहे.
याचं किती वेट आहे?
ह्याचं वेट आहे चार तोळे.
वेग चार तो डिझाईन वेगळीच आहे त्याची.
हो, सॉलिड आहे, मजबूत आहे एकदम, डेली यूज करू शकता. ह्या पण सुंदर आहे. एक कुणाला प्लेन, हो छान दिसतात.
खूप चमकतायत त्या.
कुणाला प्लेन पाहिजे असेल तर प्लेन आहे, कुणाला ब्रॉड पाहिजे असेल तर ही ब्रॉड आहे.
ब्रॉड. अच्छा, याचं किती वेट आहे?
हो, याचं वेट आहे फक्त पाच तोळे.
पाच तोळ्यामध्ये.
हो, पाच तोळ्यामध्ये सुंदर डिझाईन आहे.
ओके.